सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी लीळा, लीळा क्रमांक 2 आणि 3. चिखलाने भरलेला खड्डा बुजविणे. अनंताच्या गीताची काही कडवी ऐकणे. लीळा क्रमांक 2. चिखलाने भरलेला खड्डा बुजविणे. जेव्हा स्वामी वसईकडे गेले तेव्हा होळी निमित्ताने केलेला खड्डा रस्त्यात होता. त्यात माती चिखल होता. त्यामुळे वसईत जाता येत नव्हते. रात्रीला तर अधिकच अडचण येत असे. स्वामी त्या खड्ड्याजवळ उभे राहिले व म्हणाले, रामाचे रामदेव दादोस सैन्य परिवार जर कामाला लागले तर हा खड्डा लगेच बुजेल. स्वामींचे हे उद्गार महादाईसा रामदेवास सांगते. दादोस परिवारास बोलावतात व भक्त तात्काळ तो खड्डा बुजवितात. लीळा क्रमांक 3. अनंताच्या गीताची काही कडवी ऐकणे. इंद्रभट्टांनी स्वामींना उपहारासाठी विनंती केली. स्वामी शिवालयाकडे विहरणासाठी गेले. सोबत इंद्रभट्ट होते. तेथे चौकात आसन झाले. तेव्हा दोन भागवत भाविक गायक तेथे आले. त्यांनी अनंता देवतासंबंधीच्या गीताची काही कडवी काव्यपंक्ती स्वामींपुढे म्हटली. स्वामींनी त्यांना इंद्रभट्टामार्फत दोन दाम दिले. भगवंतांना गायक समाधान वाटले. दंडवत प्रणाम.